हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा आता बरोबर संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेत आणि आम्ही बसलो होतो बाहेर दीदीची वाट पाहत, कारण दीदी येणार होती. ती बरोबर साडेपाचला आली. चला आता दीदी आल्यानंतर चहा पाणी सगळं काही झालं, जरा बोललो बसलो थोडा वेळ. त्यानंतर दीदी थांबणारच होती, परंतु स्वप्नील रावांना जायचं होतं, तर म्हटलं चला काहीतरी खायला बनवूया, म्हणजे ते पण मग जातील, कारण यायला पण उशीरच झालेला होता, अंधार पडलेला होता. पण काही नाही, मोठी गाडी होती त्याच्यामुळे काही टेन्शन पण नव्हतं. पण म्हटलं चला थोडंच फार काहीतरी बनवू खायला. तर आता मी बनवते इथं कांदा भजी. तर आता कांदा भजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी कांदा कापून घेतलाय. मी कांदा उभा नाही कापला, मी आपला रेग्युलर कांदा आपण कापतो तसाच कापून घेतलाय. त्यानंतर हिरवी मिरची, जिरं, ओवा आणि लसूण याचं वाटण तयार करून घेतलं आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि कांद्यामध्येच मी मीठ पण घालून घेतलं. त्यानंतर आपल्या हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकलं आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं, म्हणजे आपले भजे कुरकुरीत होतात. इकडे मी भज्याचं कालवून ठेवलं, तोपर्यंत स्वप्नीलराव आणि साहेब बसले होते गप्पा मारत. त्यानंतर रवा बनवून घेतला, कारण म्हणलं चला बेसन पीठ थोडंसं भिजतंय तोपर्यंत आपल्या इकडं रवा पण तयार होईल. रवा एकीकडे तयार करून ठेवला आणि त्यानंतर कढई तापायला तापण्यासाठी ठेवली मी, कारण म्हणलं पटकन भजे काढून घ्यावे. पहा इकडे आता तेल गरम करण्यासाठी ठेवलं, तेल पण गरम झालं होतं आणि नंतर मग थोडेसे पापड तळून घेतले.
तेल तापलेलं आहे.
पापड तळल्यानंतर गॅस मी एकदम कमी केला आणि त्यानंतर मग आता भजे सोडण्यासाठी सुरुवात केली. पहा आपण जर उभा कांदा चिरला तर आपले भजे आकाराने गोल होत नाहीत आणि कांदा जर आपण असे बारीक कापून जर भजे केले तर आपले भजे गोल गरगरीत होत असतात.
बस ना, बस ना.
त्याच्यामुळे मी आता कांदा आपला रेग्युलर पद्धतीनेच कापून घेतला आणि त्याचे भजे बनवले.
लाल बघ ना.
आमच्या मणिमाऊला भज्याचा वास येत होता, त्याच्यामुळे ती पण टपून बसली होती. तिला खूप भजे आवडतात, त्याच्यामुळे ती पण वाट पाहत होती मला पण मिळतील आज भजे म्हणून.
बघा आमचे भजे.
तर पहा मस्त असे कुरकुरीत कांदा भजे मी इथं बनवलेत. साहेब बाहेर गेले होते, ते पण आलेले आहेत आता आणि जवळजवळ माझा स्वयंपाक पण इथं होत आलाय.
पाहता आता माझा स्वयंपाक पण झालाय.
हं?
चला म्हणलं आता थोडंसं जेवायला वाढूया.
अजून नाही.
तर आता मी घेत आहे ताटं करण्यासाठी. पहा मस्त असे भजे तयार झालेत. तर पहा आजच्या थाळीमध्ये आहे रवा, मस्त पुलाव, भजे आणि पापड. अशी आहे आपली संध्याकाळची डिश. बसले ना?
हम्म.
तिघांसाठी मस्त असे ताट तयार केले. बबलूने पाणी वगैरे सगळं घेतलेलं होतं आणि दीदीनं आम्ही मागून जेवणार होतो दोघी जणी. ह्यांना म्हणलं आधी जेवू घालून बबलूला आणि यांना पण जायचं होतं क्रिकेट पाहण्यासाठी, त्याच्यामुळे ते पण लगेच जेवायला बसले. जेवण वगैरे सगळं त्यांचं उरकलं. त्यानंतर मग स्वप्नीलराव निघाले. बरोबर आठ वाजलेले होते त्यांना इथून निघण्यासाठी.
नाही जाणार पुढे.
दगड तू तसं का ठेवलाय दादा? ते
वाजलं नाही का आता?
लाकूड होतं ना,
आतमध्ये आत नाही.
ते दगड आहे ना साईडला टाकून ठेव.
दगड घ्यावा लागेल.
जा आता तू वाटे लावायला.
जा वाजेपर्यंत घर पोच.
बस का मम्मी?
चला गेले पाहुणे आता. आता आम्ही दोघी जेवण करून घेतो. दीदी थांबली मुक्कामाला. चला आता आम्ही पण जेवण करून घेतो. आणून इथं इथंच आणायचं सगळं. हा चल. अगं बाई गॅस चालूच आहे दीदी, गॅस चालूच राहिला. पा किचनवर भरपूर राडा आहे, आता एवढं आवरायचंय. पाहुणे गेले, आमचं जेवण वगैरे सगळं झालं. त्याच्यानंतर मग मी घेतले भांडे घासण्यासाठी. भांडे घासले, किचन आवरलं, सगळं काही आवरून झालं. बबलू आणि साहेब गेले होते मॅच पाहण्यासाठी. इथे जवळच शाळेच्या मैदानामध्ये क्रिकेट मॅच चालू होती, ती पाहण्यासाठी ते दोघं गेले होते, कारण आज होतं फायनल.
त्याच्यानंतर आम्ही एक त्यांना येऊस्तोपर्यंत बाहेर मस्त दीदीन मी गप्पा मारत बसलो हवेशीर.
भांडे घासून झाले, किचन आवरून झालं.
रोज संध्याकाळी आपलं आपण किचन स्वच्छ आवरूनच मगच झोपायचं आहे. कितीही उशीर झाला आणि काही झालं तरी आपण आपलं किचन असं स्वच्छ करूनच ठेवायचंय.
हा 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 ते का
पहा आता हा आहे दुसरा दिवस आणि दीदी चालली आहे पेपरला.
तिकडून तसेच जाणार आहेत का?
पेपरसाठीच आलेली आहे. दहा पंधरा दिवस आता इथे दीदी राहणार आहे, कारण तिचे पेपर चालू झालेले आहेत.
तिकडून तसेच जाणार आहेत का? बर, बाय.
त्याच्यामुळं
हाडे
पेपर दुपारी दोन वाजता असल्यामुळं साहेब तिला घेऊन चाललेत.
हाडे. हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आता कालपासून मी काय तुम्हाला भेटलेच नाही. आता कालचा हा आहे दिवस दुसरा आणि आता सगळं काम आवरलं आहे. दीदीन ते पे पेपरला गेली दीदी, सगळं काही झालं आहे. जवळजवळ एक वाजलेत. आता मला करायचं आहे तूप. आता मी घरच्या घरी कसं तूप बनवते हे तुमच्याशी शेअर करणार आहे. मी दुधाची साय फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि आता ती काढून आता मी तूप बनवणार आहे. ही पद्धत अतिशय सोपी आहे, म्हणूनच म्हणलं चला तुमच्याशी पण शेअर करूया. ही आहे माझी साई आणि आता मी मिक्सरमध्ये लोणी काढणार आहे. सगळ्यात आधी मी थोडंसं पाणी ह्या भांड्यात ही आपली जी साई असते ही यामध्ये घालून घेणार आहे.
पहा आता मिक्सरमध्ये थोडा वेळ फिरवलं आणि आपलं लोणी बरोबर वरती आलं. मस्त असं लोणी आपलं तयार झालंय. तर आता हे जे लोणी आहे हे आहे गाईच्या दुधाचं लोणी. तर आता हे लोणी मस्त निघाल्यानंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला हे लोणी घालून घ्यायचंय, कारण आपल्याला हे लोणी स्वच्छ असं धुवून घ्यायचंय, म्हणजे त्याचा वास बीस काही राहत नाही. कारण हे लोणी आपलं जवळजवळ आठ दिवसाचं असतं, आठ दिवसाची साई असते, तिला वास लागण्याची शक्यता असते. त्यानंतर मग ते जे ताक आहे ते दुसऱ्या भांड्यात ओतून घेतलं आणि त्याच्यानंतर परत एकदा दुसरं लोणी तयार करण्यासाठी घेतलं. सगळं लोणी झाल्यानंतर पहा आता मी हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने जवळजवळ स्वच्छ धुवून काढले. स्वच्छ पाणी निघेपर्यंत आपल्याला हे लोणी धुत राहायचं आहे. पहा मस्त असं लोणी आपलं हे स्वच्छ धुवून झालं म्हणजे आपल्याला तुपाचा पण आपला वास लागत नाही आणि तूप भरपूर दिवस टिकतं. तीन ते चार पाण्यांनी लोणी धुवून झालं की त्याच्यानंतर मग आपल्याला परत एकदा एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये, आता मला पटकन हे तूप तयार करून घ्यायचं होतं म्हणून मी पसरट कढईमध्ये हे लोणी घालून घेतलं आणि गॅसवरती ठेवलं. मध्यम आचेवर आपल्याला हे लोणी काढून घ्यायचं आहे.
पहा, मस्त असं लोणी आपलं तयार झालंय. आता हे आहे गाईच्या दुधाचं. आता मला म्हशीच्या दुधाचं पण एक थोडंसं तूप आहे, ते काढायचंय. जास्त फुल गॅसवर हे लोणी ठेवायचं नाही, नाहीतर उतू जाण्याची शक्यता असते, कारण त्याला फेस भरपूर येत असतो आणि जास्त फुल गॅस असला, आपलं लक्ष नसलं की ते लोणी आपलं वायाला जातं. तर पहा, अगदी मध्यम आचेवर आणि लक्ष देऊन आपल्याला याला हे करायचं आहे. तर पहा, आता मस्त अशी उकळी फुटलेली आहे आपल्या लोण्याला आणि हळूहळू आपलं तूप पण निघल. आता माझ्याकडे म्हशीच्या म्हशीच्या दुधाची पण साय होती, त्याचं पण मी आता लोणी काढून घेतलं. त्याच्यानंतर ते पण लोणी गरम करण्यासाठी ठेवून दिलं आणि इकडं भांडे घासून घेत आहे. आता दोन प्रकारचे लोणी काढल्यामुळे भांडे भरपूर माझे पडले होते. म्हटलं चला आता ते सगळे भांडे पण घासून घेऊया. माझे भांडे वगैरे सगळं घासून झालं, तोपर्यंत इकडं आपल्या गाईचं तूप पण तयार झालं. मस्त असं पिवळं गाईचं तूप हे आपल्या घरच्या घरी रेडी झालं. अगदी झटपट होणारं हे लोणी आपल्या मिक्सरमध्ये पटकन तयार होतं आणि अगदी सोपी पद्धत आहे ही.
तर पहा आता आपलं तूप झालंय, तुम्हाला मी जवळून पण दाखवलंय, तूप मस्त झालंय. आता हे थंड झालं की त्यानंतर मग एका पॅकबंद बरणीत आपण त्याला भरून ठेवायचं आहे आणि वापरायचं आहे. मस्त असं गाई गावरान गाईचं तूप घरच्या घरी तयार झालंय. तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.